मी प्रेक्षकांना नेहमी प्रॉमिस केलेलं आहे की मी येणाऱ्या ज्या भूमिका असेल त्यामध्ये तुम्हाला नाविन्य असेल, वेगळेपण दिसेल आणि वेगवेगळे नुसतं आहे त्या साच्यात न राहून मी स्वतःला मोल्ड करत जाईल.
हां. हं. हं.
मग विकेंडचा डाव जो काही असायचा ना, तो मी, अक्षया, बरकत, त्याच्यानंतर हो विकेंडचं मी, अक्षया, बरकत म्हणजे अमोल नाईक, अभिषेक कुलकर्णी म्हणजे मालिकेमध्ये पप्यादाचा रोल करत होता तो, कोल्हापुरातले 2-4 मित्र होते.
ओके. अक्षयाला पण आवडतंय. हो. हो, हो.
आम्ही सगळे काय करायचो, रात्री जेवायला शनिवारी एका ठिकाणी जायचो. एक हॉटेल आमचं ठरलेलं होतं, तिकडे जायचो आणि तिथे TV लावून आम्ही बसायचो.
ओके. पण आगामी काळात बऱ्याच चर्चा येत आहेत की तू इथे दिसणार आहेस, तू इथे झळकणार आहेस, बिग बॉस मराठीमध्ये दिसणार आहेस वगैरे वगैरे बोललं जात आहे. हार्दिक, काय म्हणजे तुझं काय उत्तर आहे याच्यावर?
मी म्हटलं ना नेहमी की मी उत्तर देण्यापेक्षा प्रेक्षकांना या गोष्टी नक्कीच कळते आणि मी प्रेक्षकांना नेहमी प्रॉमिस केलेलं आहे की मी येणाऱ्या ज्या भूमिका असेल त्यामध्ये तुम्हाला नाविन्य असेल, वेगळेपण दिसेल आणि वेगवेगळे नुसतं आहे त्या साच्यात न राहून मी स्वतःला मोल्ड करत जाईल.
हां. हं. हं.
म्हणजे आता राणा म्हणून जर असा असेल तर दुसऱ्या प्रोजेक्टमध्ये थोडासा बारीक दिसेल.
काहीतरी वेगळं. हां.
जसं आता तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं त्या मालिकेमध्ये बराच बारीक दिसलो, मग त्याच्यामध्ये सुद्धा थोडंसं अप अँड डाऊन केले, कारण इतरही काही प्रोजेक्ट्स चालू होते.
हो, त्याच्यात तू वेगळं ट्रान्सफॉर्म. हं.
सो लवकरच ते बाप्पाच्या आशीर्वादाने तुमच्यासमोर येणार आहेत. तर आणि
ते म्हणजे खुलासा होईलच त्याचा काही दिवसात.
खुलासा लवकरच खुलासा होईल.
हां, पण तू बिग बॉस हा शो फॉलो केलायस का? तू चाहतायस का त्या शोचं? ते बघितलंयस का? हिंदी असेल, मराठी असेल?
हो, नक्की नक्कीच. म्हणजे आम्ही कोल्हापूरला होतो आणि कोल्हापूरला असताना कसं होतं की एंटरटेनमेंट आपल्यासाठी काय असतं, काहीच नाही, म्हणजे शूटिंग करायचं हे जायचं.
हां. हं.
तर त्यावेळेत काय असायचं तर बाबा बिग बॉस पण विकेंडचा डाव.
हं, हं. ओके.
मग विकेंडचा डाव जो काही असायचा ना, तो मी, अक्षया, बरकत, त्याच्यानंतर हो विकेंडचं मी, अक्षया, बरकत म्हणजे अमोल नाईक, अभिषेक कुलकर्णी म्हणजे मालिकेमध्ये पप्यादाचा रोल करत होता तो, कोल्हापुरातले 2-4 मित्र होते.
ओके. अक्षयाला पण आवडतंय. हो. हो, हो.
आम्ही सगळे काय करायचो, रात्री जेवायला शनिवारी एका ठिकाणी जायचो. एक हॉटेल आमचं ठरलेलं होतं, तिकडे जायचो आणि तिथे TV लावून आम्ही बसायचो.
ओके. वॉव!
सो तिथे म्हणजे थोडंसं लांब एका ठिकाणी एक हॉटेल आहे जिथे वरती रेसिडेन्शियल असतात ना हॉटेल्स, तर तिथे रूममध्ये आमची सोय केलेली असायची, तिथे टेबल वगैरे लावून.
हं, हं.
सो TV बघायला आम्ही तिकडे जायचो.
सुपर्ब.
तर हे तिचं इच्छा असायची नाही हे बघायचंच आहे, कारण तो अमोल पण बघायचा.
हं.
मी फार म्हणजे TV असा बघणार नाही आहे, कारण या मालिकेमुळे माझं थोडंसं वेळ जरा इकडे गेला.
हं. बरोबर.
पण आम्ही जाऊन विकेंडचा डाव बघायचो.
हं.
बघूया आता काय
बघूयात आणि जर असेल तर खूप छानच आहे, तर त्यासाठी ऑल the best. आणि नसलं तरी पुढच्या काळात तुला बघायला आम्हाला आवडेल.
म्हणजे काही असलं तरी नक्की समोर काहीतरी घेऊन येणार हे नक्की.
येस, आणि आम्हालाही मजा येणार आहे तुला पुन्हा एकदा नव्या रूपात बघायला.